रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. जय siyaram मित्रांनो, मी प्रकाश मासाळ, शैक्षणिक सल्लागार, एज्युकेशनल काउन्सिलर, Prakash Counsellor. आपल्या या चॅनलमध्ये जो शैक्षणिक उपक्रम आहे त्याच्यामध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. बरेच दिवस झाला आपण हनुमान चालीसाचं विश्लेषण समजून घेण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून हनुमंतांचं वर्णन आजपर्यंत पूर्णतः कुणी करू शकलेलं नाही, पण आपण एक कृतज्ञता व्यक्त करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्यामध्ये विद्या यावी, आपल्या मुलांच्या मध्ये ते गुण, चरित्र आणि गुण निर्माण व्हावे, सद्गुण निर्माण व्हावे, आपली मुलं विद्यावान बनावे, गुणी बनावे, अतिचातुर बनावे. आज जगामध्ये कॉम्पिटिशनमध्ये आपली मुलं टिकली पाहिजेत या स्पर्धेच्या युगामध्ये. या दृष्टिकोनातून आपण प्रत्येकाच्या आतमध्ये, पालकांच्या मध्ये एक भावना आहे, पॅरेंटिंग नेमकं काय असतं, पालकत्व काय आहे, याही संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये वरचेवर बघत असतो किंवा बघणार आहोत नवीन नवीन चरित्रांच्या आणि गुणांच्या माध्यमातून. हनुमान चालीसाच्या माध्यमातून आज आपण सनकादिक ब्रह्मादि मुनीसा नारद सारद सहित अहिसा जम कुबेर दिगपाल जहाते कभी कोविद कही सके कहाते तुम उपकार सुग्रीव ही कीना ram मिलाय राजपद दीना तुमरो मंत्र विभीषण माना लंकेश्वर भय सब जग जाना. या संदर्भात थोडंसं आपण आज याच्यावर दृष्टिक्षेप टाकणार आहोत, थोडंसं समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे सगळे प्रसंग आपल्याला माहिती आहे, जेणेकरून हनुमान चालीसा पठण करण्यासाठी, त्याचं वाचन करण्यासाठी, ते गुण आपल्यामध्ये येण्यासाठी नक्की या व्हिडिओचा, या विचारांचा आपल्याला उपयोग होणार आहे. संत तुलसीदास इथे हनुमंतांचं वर्णन करतायत, ते सांगतायत सनकादिक ब्रह्मादि मुनीसा नारद सारद सहित अहिसा. म्हणजे हनुमंतांच्या विषयी कोण कोण बोललं, कोण कोण त्याचं वर्णन करतंय, त्या संदर्भात इथे तुलसीदास बोलतायत. श्री सना श्री सनातन, श्री सनंदन, श्री सनत कुमार आदी मुनी, ब्रह्मा आदी देवता, नारद, सरस्वती माता, शेषनाग सर्वजण हनुमंतांचं गुणगान करतात. असं इथे संत तुलसीदास सनकादिक ब्रह्मादि मुनीसा नारद सारद सहित अहिसा या संदर्भात ते बोलतायत. त्याच्या पुढे तुलसीदास म्हणतायत जम कुबेर दिगपाल जहाते कभी कोविद कही सके कहाते.
जम याचा अर्थ यम असा आहे, ही अवधी भाषा आहे. जर या शब्दांचा आपल्याला अर्थ कळला तर नक्की आपल्याला हनुमान चालीसा ऐकायला, म्हणायला, त्याचा अभ्यास करायला नक्की आवडेल. तर जम म्हणजे यम आहे. यम हनुमंतांचं वर्णन करून थकले, कुबेराने वर्णन केलेलं आहे. दिक्पाल नेमके काय आहे? ज्या आपल्या दाही दिशा आहेत त्या दहा दिशांचे जे रखवालदार आहेत, दिक म्हणजे दहा दिशा, दहा दिशांचं रखवालदार जे आहे त्या संदर्भात इथं संत तुलसीदास सांगतायत. त्याच्यानंतर जम कुबेर दिगपाल जहाते, कवी म्हणजे कवी, कवींनी हनुमंतांचं वर्णन केलेलं आहे. कोविद म्हणजे पंडितांनीही हनुमंतांचं वर्णन केलेलं आहे. या पद्धतीने या सृष्टीमध्ये असणारे जे विद्वान आहेत, जे ऋषीमुनी आहेत, देवी देवता आहेत, या सर्वांनी हनुमंतांचं वर्णन केलेलं आहे. कारण hanuman कसे आहेत? चारो जुग पर ताप तुम्हारा. भक्त आणि भगवान दोघांच्याही वर आपलं काहीतरी सर्वस्व अर्पण करणारे हे बजरंगबली आहे. तर त्यामुळं हनुमंतांचं वर्णन संपूर्ण विश्वातल्या सगळ्या देवी देवतांनी सर्वांनी केलेलं आहे असं संत तुलसीदास इथं सांगतायत. त्याच्या पुढे महत्वाचा विषय ते सांगतायत, तुम उपकार सुग्रीव ही कीना. म्हणजे हनुमंतांनी सुग्रीव आणि रामाची भेट घालून दिली. नुसती भेट घालून दिली नाही, त्यांची मित्रता निर्माण केली. अग्नीची अग्निपूजा करून त्यांच्या अग्नीच्या साक्षीने दोघांची मैत्रीच विधी झाली. त्याचबरोबर तुम उपकार सुग्रीव ही कीना, ram मिलाए राजपद दीना. त्याच्यानंतर आपल्याला पुढे माहित आहे की बाली आणि सुग्रीवचं युद्ध झालं आणि त्याच्यामध्ये प्रभू रामचंद्रांनी बालीचा वध केला आणि सुग्रीवाला ते राज्य, किष्किंधा जे राज्य आहे ते राज्य दिलं. त्याचबरोबर पुढे ते काय म्हणतायत, तुमरो मंत्र विभीषण माना.